इथे शिवसेना शिवसेना पक्षाच्या वतीने हा महाआरोग्य शिबिर इथे आज संपन्न होत आहे. आपल्या महाराष्ट्राचे अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आजच्या ह्या अ, आरोग्य शिबिराचे उद्घाटक आमदार श्री राजेश मोरे साहेब यांच्या संकल्पनेतून, खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून आज नुसतं कल्याण dombiwali महानगरपालिकेतच नव्हे तर अखंड महाराष्ट्रात हे मोफत आरोग्य शिबिर राबवले जात आहेत. गरीब गरजू रुग्णांना याचा फायदा व्हावा, सर्वसामान्यांना याचा फायदा व्हावा, ह्यासाठी हे आरोग्य शिबिर इथे राबवलं जातं. आज सकाळपासून जवळजवळ अडीच ते तीन हजार रुग्ण या शिबिरात येऊन गेलेत. अजून तुम्ही बघताय बाहेर लाईन किती भ-, भ-, भरपूर लाईन आहे आणि या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्या चिकित्सांची तपासणी होणार आहे, ई सी जी, मोफत चष्मे, त्याचबरोबर ह्या शिबिरात जे जे काही रुग्ण आढळतील की त्यांचं ऑपरेशन करावं लागेल, मग ते डोळ्यांचं असेल किंवा विविध शस्त्रक्रिया असतील, ह्या सगळ्या शस्त्रक्रिया या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोफत मिळणार आहे. कारण आपल्या जे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांची संकल्पनाच आहे की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात ते ह्या प्रकार अशा प्रकारचे शिबिरं राबवत आहेत. तसंच आपल्याला माहिती आहे गंगूबाई शिंदे हे रुग्णालय शिंदे साहेबांनी कॅशलेस, झिरो कॅशलेस असं हे रुग्णालय तिथे चालू केलेलं आहे. तिथे कोणतेही रुग्ण कसेही जावो, बिना पैशाने तिथे त्यांचा उपचार होतो. तसंच ठाणा येथे स्वतंत्र त्यांनी आरोग्य कक्ष हे उभारलेलं आहे आणि याच्या माध्यमातून लाखो नागरिकांना आतापर्यंत फायदा झालेला आहे आणि असाच सगळ्यांना जनसामान्यांना त्याचा फायदा व्हावा हीच या शिबिरामागील कल्पना आणि उद्दिष्ट आहे. आणि आज इथे ह्या आमच्या स्थानिक नगरसेविका रुपालीताई रवी म्हात्रे आणि रवी म्हात्रे यांच्या सर्व टीमनी अथक प्रयत्न घेऊन हा आजचा शिबिर हा यशस्वी इथे होतोय आणि अ, रुग्णांना त्याचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा आणि घेत आहे.